गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुम्हाला सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या शुभेच्छा. आज आहे रविवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. त्यानिमित्ताने मी आज सकाळी लवकर उठून देवाची पूजा आवरून, नाश्ता करून आणि घराच्या बाहेर दरवाजात छानशी अशी रांगोळी काढून माझी झालेली आहे. सकाळ सकाळच आम्ही घेतलेले आहेत मोदक करायला, कारण देवा बाप्पाला प्रसादही दाखवायचा आहे आणि अवीला टिफिनमध्येही द्यायचे आहेत. त्यामुळे मी करते आहे घरातली सगळी कामं आणि मम्मी करत आहे माझी मोदक. तर छानसे असे मोदक करतो आहोत आणि मोदकांबरोबरच आम्ही शेंगाही करणार आहोत, ज्याला दिवाळीमध्ये आपण करंजी असं म्हणतो, त्यांनाच आपण करंजीचा आकार देऊन त्यांना शेंगा म्हटलं जातं. सो यामध्ये सारण घालून घेतलं आणि उरलेला जो भाग आहे तो असा एकत्र करून त्याच्या पाकळ्या केल्या. आणि ह्या ज्या पाकळ्या आपण तयार करतो ह्या सगळ्या पाकळ्यांना आपल्याला गोल फिरवून एकत्रित करायचं आहे, जोपर्यंत ते एकत्रित पूर्णपणे येत नाही तोपर्यंत. आणि ते एकत्रित आल्यानंतर थोडंसं असं नोक बाहेर काढलं की त्याला मोदकासारखा आकार मिळतो. सो हे सगळे इथे करून झालेले आहेत आणि मी आता स्टीमला ठेवत आहे. त्याचप्रमाणे मी एक तुम्हाला शेंग करून दाखवते. शेंगसाठीही आपण तशीच एक छोटी पातळ वाटी करून घेतलेली आहे, फक्त ती गोल न करता थोडीशी लांबट केलेली आहे, जेणेकरून तिला आपल्याला शेंगाचा आकार दिला जातो. सो हा आहे एक प्रकारे करंजीसारखाच आकार आणि त्याची जी पाकळी उरली आहे तिला हातानेच आपल्याला एक वेगळी डिझाईन बनवायची आहे. ती कशी तर आपण बघूया पुढे. ती या पद्धतीमध्ये जे साईडचं टोक आहे ते आपल्याला आतल्या साईडला मोडून घ्यायचं आहे या पद्धतीमध्ये. थोडं पुढे सरकवायचं आणि पाठी मोडून घ्यायचं. सो या पद्धतीत आपली तयार होते शेंग, जी आपण जेव्हा पण आपण मोदक करतो त्यावेळेला आपण ही बनवतो. सो मोदक आणि शेंग म्हणजे तयार झालेले आहेत. मी स्टीमला लावलेले आहेत, स्टीमही वाफून झालेली आहे. सो हे आहेत आमचे मोदक आणि ते आम्ही दाखवणार आहोत जे देवबाप्पाला. आता इथे मंदिरात जागा नसल्याकारणाने मी फक्त 5 मोदक दाखवले आणि त्यातला एक मोदक देवाजवळ ठेवला आहे. सो पूजा आणि छान सकाळ सकाळ आवरून घेतल्यामुळे वातावरण खूप छान झालेलं आहे. आणि आजचा आहे हा जेवणाचा मेनू: डाळ, भात, भाजी, मोदक, भाकरी.